ज्यांच्या हस्ते झालं असे बापूसाहेबांचे हितचिंतक, आमचे मार्गदर्शक आणि आम्हाला वेळोवेळी आशीर्वाद देणारे धर्मभास्कर परमपूजनीय सद्गुरू महाराज उपाख्य शिवचरित्रकार विजयराव देशमुख आज आपल्या मंचावर उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं, याचा सगळ्यात आनंद जर झाला असेल तो संपूर्ण लाखनीकर कुटुंबियांना झालेला आहे. लाखनीकर कुटुंबियांचं आणि त्यांचं बापूसाहेब लाखनीकरांपासून जे संबंध आहेत ते आजही बापूसाहेब लाखनीकरांची तिसरी पिढी ते संबंध जोपासत आहे, याचा आनंद आम्हा सगळ्यांना होतोय. आपल्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेच्या स्थापनेच्या वेळेस बापूसाहेबांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्यांचं मला वाटतं जास्त काही सांगण्याची गरज वाटणार नाही, कारण की इथे बहुतेक जण या राष्ट्रीय शिक्षण संस्थेच्या विद्यालयातनं, महाविद्यालयातनं शिकून पुढे आलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आमच्या समर्थ महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि बेरार फायनान्स लिमिटेड नागपूरचे संस्थापकीय अध्यक्ष आदरणीय मारुतीजी जवंजाळ साहेब. मारुतीजी जवंजाळ साहेबांचं प्रास्ताविक करताना किंवा त्यांची ओळख देताना काही गोष्टी सुटलेल्या आहेत, त्या मी पूर्ण करतोय. बेरार फायनान्स लिमिटेड ही आज 6 राज्यात काम करते आहे. त्यांचे 6 राज्यात नेटवर्क आहे आणि जवळपास 1800 कोटीचं त्यांचं टर्नओव्हर आहे. पण असं असताना सुद्धा आज आपल्यासोबत ते बसलेले आहेत, एक सामान्य माणूस म्हणूनच आणि या महाविद्यालयाचे विद्यार्थी म्हणूनच. मला वाटतं आज जे आपले दोन प्रमुख पाहुणे आहेत यांची उंची खूप मोठी आहे, पण फक्त बापूसाहेबांसाठी ते आज आपल्यासोबत बसलेले आहेत. मी त्यांचं राष्ट्रीय शिक्षण संस्था लाखनी परिवारातर्फे खूप खूप आभार मानतो की तुम्ही या कार्यक्रमाला आलात. बापूसाहेबांबद्दल सांगण्यासाठी आता काही उरलेलं नाही आहे, कारण की सद्गुरू महाराजांनी इतकं सारं सांगितलं ज्याची माहिती आम्हाला सुद्धा नव्हती. म्हणजे आम्ही त्या बापूसाहेबांच्या घराण्यातले आहोत, त्यांचा नातू म्हणून आम्ही बोलतोय, पण जी माहिती महाराजांनी सांगितली ती माहितीसुद्धा आम्हाला माहीत नाही. आम्ही फक्त बापूसाहेबांना घरी फक्त एकदा सकाळी आणि एकदा रात्री ह्या दोन वेळेसच बघितलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं दिवसभराचं जे काही कार्य होतं ते आमच्यापेक्षा बाहेरच्या लोकांना जास्त माहिती आहे.
पण आता काळ निघत गेलेला आहे. त्या काळाच्या ओघामध्ये खूप सारे गडांतर आलेत. बापूसाहेबांचं विस्मरण करण्याचा प्रयत्न झाला, पण ज्या ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या त्यावेळेस काहीतरी वेगळं घडतं आणि बापूसाहेबांचं स्मरण करण्याची वेळ आम्हा सगळ्यांवर येते. आणि बापूसाहेबांसोबत ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे, जे जे बापूसाहेबांचे हितचिंतक आहेत, त्या सगळ्यांचा पाठिंबा नेहमी बापूसाहेबांच्या कार्यावर असतो. बापूसाहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे ते कार्य विसरण्यासारखं नाहीच, उलट बापूसाहेबांचा आदर्श, त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचं आहे, हा सगळा आमचा प्रयत्न असतो. आणि त्या सगळ्या प्रयत्नांमध्ये आमच्या घटक संस्थांचे सगळे प्रमुख हे नेहमीच सहभागी असतात. ह्या कार्यक्रमाचं नियोजन करताना आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर कापसे सर यांनी जो उत्साह दाखवला, खरंच त्या उत्साहाला ते अभिनंदनास पात्र आहेत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही इतका चांगला कार्यक्रम घडवून आणलात. आणि त्यानिमित्तानं महाराज आपल्या कॉलेजमध्ये आले आणि त्यांनी बापूसाहेबांबद्दल जी काही माहिती दिली, ती माहिती आज सगळ्यांना माहिती झालेलं आहे की बापूसाहेबांचं कर्तृत्व, त्यांचं व्यक्तिमत्व किती उच्च कोटीचं होतं. म्हणजे त्यांच्या पायाची धूळ पण आम्ही होऊ शकत नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय. आज बापूसाहेबांच्या भार्या म्हणजे आमच्या आजी स्वर्गीय इंदिरा लाखनीकर यांच्या नावाने बापूसाहेबांनी 35व्या वर्षी हे कॉलेज ओपन केलं. 25व्या वर्षी पहिली शाळा काढली, समर्थ विद्यालय. त्याच्यानंतर 1965 साली या महाविद्यालयाची स्थापना झाली. त्यावेळेस बापूसाहेबांचा वय होतो 35. राणी लक्ष्मीबाई कन्या विद्यालय मुलींसाठी पहिली शाळा बापूसाहेबांनी काढली या तालुक्यामध्ये. तो धागा पकडून आज स्वर्गीय इंदिरा लाखनीकर महिला महाविद्यालय लाखनी याचं रीतसर उद्घाटन महाराजांच्या हाताने झालेलं आहे. मला अभिमान आहे की बापूसाहेबांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली, आज आम्ही मुलींसाठी पहिलं महाविद्यालय काढलेलं आहे. तर त्यांचा कित्ता आम्ही गिरवणारच. बापूसाहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे ते कार्य आम्हाला पुढे घेऊन जायचंच आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांची मदत, सहकार्य हे आम्हाला पाहिजेच आणि तुम्ही ते कराल असं मला वाटतं. जास्त काही बोलणे नाही. बापूसाहेबांबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाला आपण सगळे आलात. राष्ट्रीय शिक्षण संस्था परिवार, लाखनीकर परिवार आपलं आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.